बारामतीत एकशे अकरा फटाका बुलेट सायलेन्सरवर चढला वाहतूक पोलिसांचा बुलडोझर. वाहतूक शाखेची धडक मोहीम, तर लाखोचा दंडही केला वसूल. बारामती शहर शांत, सुंदर आणि कायम सुरक्षित राहावं या उद्देशानं बारामती वाहतूक शाखेनं शहरात प्रदूषणाचा कहर करणाऱ्या फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट गाड्यांवरती कारवाईचा बडगा उगारला. वारंवार सूचना, दंडात्मक कारवाया याला केराची टोपली दाखवणाऱ्या टवाळखोरांना चाप लावत आतापर्यंत तब्बल अठ्ठावन्न बुलेट गाड्यांचे फटाका सायलेन्सरवर जागेवरच काढून बुलडोझर चढवला आहे. या मोहिमेमुळे शहरातील गल्लीपासून मुख्य रस्त्यांपर्यंत धडधड करणाऱ्या बुलेटस्वारांना चांगलाच दणका बसला आहे. ही विशेष मोहीम उपक्रमशील पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. गेल्या वर्षभरात छप्पन कारवाया करण्यात आल्या होत्या, तर यावर्षी सुरुवातीपासूनच पोलिसांनी गती वाढवत अठ्ठावन्न कारवाया करत ध्वनीप्रदूषण करणाऱ्या एकूण एकशे अकरा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी राठोड, पोलीस निरीक्षक यादव आणि पोलीस जवान उपस्थित होते. Prakash Raje, bureau report, Baramati.
ए, द्या का साईडला सर. मधनं मधनं सारखं सर येऊ द्या. Sir sir Yadav sir sir तोड तोड मधले सारखा की मधले सारखं. कशा पद्धतीने आज कारवाई केली जाणार आहे, काय नेमकं उद्दिष्ट आहे?
आपण साधारणतः मागे तीन महिन्यांपासून याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. काही टुकार जे असतात, कायद्याचं पालन न करणारे जे काही मंडळी असतात, ते काय करतात की मोठा सायलेन्सर लावायचा, त्याच्यातून फटाक्यासारखा आवाज काढायचा. त्याच्यामुळं लहान मुलं, महिला, अगदी सर्वसामान्य माणसं, वयस्कर लोकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आम्ही खूप वेळा याच्या अगोदर सुद्धा दंडात्मक कारवाई केली तरी सुद्धा नागरिक दंड भरतात, पण ते सायलेन्सर काढत नव्हते. मग आपण ते सायलेन्सर काढून घ्यायचीच मोहीम राबवली. गाडी पकडल्यानंतर आपण सायलेन्सर काढून घेतो, त्याला दंड करतो आणि पाठवून देतो, जरा ओरिजिनल सायलेन्सर लावायला होतो. आणि ही कारवाई आपण आणखीन लोकांच्या लक्षात यावी, नागरिकांच्या लक्षात यावी म्हणून हे आपण सर्वांच्या समक्ष हे बुलडोझर त्यावेळेस आपण हे सायलेन्सर नष्ट करणार आहे.
सायलेन्सर
हे साधारणतः आता पंचावन्न सायलेन्सर आता आहेत आणि ह्याच्या अगोदर आपण अजून काय करता, यापुढे पण कारवाई सुरू राहणार आहे.
साधारण किती किमतीचे सायलेन्सर असतील आता?
आता किंमत साधारणतः एका सायलेन्सरची किंमत एक
पाच
पाच पाच सहा हजार एका सायलेन्सरची किंमत आहे.
हां.
साधारणतः पाच हजार पंचवीस एक अडीच तीन लाखाचे सायलेन्सर आहे सगळे.